Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी शाहिद खेरटकर सह्याद्री समाचारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. पाहूयात एक विशेष बातमी.
प्रथम तुम्हाला वाढदिवसाच्या शुभेच्छा. आज आपण वाढदिवसाच्या औचित्याने या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या आरोग्य तपासणीचा उपक्रम राबवलेला आहे.
धन्यवाद.
खूप चांगला प्रतिसाद आहे. काय वाटतंय आजच्या याच्या पुढे तुमचा संकल्प कसा आणि आजचा दिवस काय आहे?
खरं तर हा आरोग्य शिबिर जे आहे हे आपण अ, कान, नाक, घसा आणि डोळे ह्या याच्यासाठी आपण अ, ठेवलेलं आहे विशेष करून, कारण आजकालची मुलं ह्या मोबाईलच्या युगामध्ये खूप अ, त्याला जवळ असतात. त्यामुळे मोठ्याने गाणी ऐकणं, त्यामुळे त्यांना कानाचा बहिरेपणा भरपूरशा मुलांना येत असतो. डोळा स्क्रीनवरती समोर असल्यामुळे डोळ्याला खूप त्रास होत अस- होत असतो. त्यामुळे ह्या त्या अनुषंगाने त्याच्याकडे अ, हे बघून आम्ही ह्या अ, उपक्रम ठेवलेला आहे, जेणेकरून ह्या मुलांची अ, तपासणी, कानाची तपासणी योग्य तऱ्हेने होईल, डोळ्यांची तपासणी योग्य तऱ्हेने होईल. आम्ही अ, त्यांचं ब्लड ग्रुप चेक करतोय. ब्लड ग्रुप चेक केल्यामुळे शाळेना कळेल की ते आपल्या विद्यार्थ्याचं ब्लड ग्रुप कुठला आहे, जेणेकरून कुठली इमर्जन्सी शाळेमध्ये मुला मुलाला आली तर तो blood blood group immediate available करता येईल. या अनुषंगाने ब्लड ग्रुप चेक करून त्यांना आम्ही ते त्याचं कार्ड बनवून देत आहोत. अशा प्रकारे हा उपक्रम आम्ही राबवला आहे आणि असेच उपक्रम आम्ही नेहमीच राबवत असतो. याच्या पुढे आमचे सर्व पदाधिकारी आहेत. पुढचे आठ दिवस हे उपक्रम चालू असणार आहेत की आपले चव्हाण साहेब आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे उपक्रम रा- अ, चालू असणार आहेत. आणि अ, मी सर्व जिल्हा परिषद शाळेतील अ, शिक्षकांना, ते शाळा कमिटी असेल त्यांना मी आवाहन करतो की तुम्ही तुम- कुठल्याही अ, मतभेद न ठेवता, कुठल्याही अ, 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 कुठ काय त्या- कुठल्याही तुम्ही त्याचा अ, संकोच न ठेवता, अ, कुठला पक्षाने ठेवला याचा विचार न करता आपल्या विद्यार्थ्यांची काळजी घेणं आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे. त्यामुळे तुम्ही सर्वजण, सर्व शाळा कमिटी ह्या उपक्रमाला सहभाग घेईल आणि आपल्या शाळेतल्या मुलांना ह्या उपक्रमाला पाठवेल अशी मी आशा व्यक्त करतो आणि अ, सर्वांना परत एकदा शुभेच्छा देतो.
सर, आज वाढदिवस आहे.
धन्यवाद.
वाढदिवस म्हटला की आपण नवीन संकल्प सोडत असतो. आता आपण ज्या पक्षाच्या माध्यमातून उमेदवारी तुम्हाला घोषित झालेली आहे, आज विधानसभा फार जवळ आलेली आहे. अशा वेळेला तुम्ही असे काय संकल्प सोडले किंवा पुढची दिशा कशी असेल?
संकल्प खूप आहेत. तुम्ही बघत असाल की अ, ह्या तालुक्यामध्ये, ह्या अ, विधानसभा क्षेत्रामध्ये खूप सारे प्रश्न आहेत. विद्यार्थ्यांचे असतील, आरोग्य शिबिर, आरोग्याचे असतील, तुमचे अ, रस्त्याच्या असतील, पाण्याचे असतील, खूप सारे अ, त्याच्यामध्ये अ, प- प्रश्न निर्माण झालेले आहेत. ते सोडवण्याचा प्रयत्न माझा अ, सर्वप्रथम असतील. आरोग्य आरोग्य व्यवस्था पूर्ण अ, कोलमडलेली आहे, गुहागर तालुक्यामधली आहे. तुम्ही जिल्हा परिषद शाळा बघितल्या असतील तर शाळांची अवस्था खूप बिकट आहे. त्याची शाळेची सर्व अवस्था बिकट आहे, त्या अ, त्याच्यामध्ये तोंड अ, ग- त्याची वाचा फोडण्याचं आम्ही काम करणार आहोत. तुम्ही आरोग्य शिबिरासाठी वाचा फोडण्याचं, आरोग्य केंद्र आहे त्यांच्यासाठी वाचा फोडण्याचं आम्ही काम करणार आहोत. रस्ते आहेत, पाणी आहेत, तर खूप सारे असे अ, प्रश्न आहेत गुहागर तालुक्यामध्ये. आणि नोकऱ्या व्यवसाय तर आहेत, त्याचे प्रश्न आहेतच, पण ज्या मूलभूत गरजा आहेत, पाणी आहे, रस्ता आहे, आरोग्य आहे, तेच जर अ, पूर्ण होत नसतील तर ह्या गुहागर तालुक्यामध्ये विकास काय झाला हा मोठा प्रश्न पडतोय आणि हे प्रश्न सोडवण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करू.
धन्यवाद साहेब, तुम्हाला पुन्हा एकदा लाख लाख.
धन्यवाद, धन्यवाद.
की आज प्रमोदजी गांधी यांच्या वाढदिवसाच्या औचित्याने आपल्या विद्यार्थ्यांचे आरोग्य तपासणी करण्यात आलेली आहे. तुम्हाला एक शिक्षक म्हणून काय वाटतं?
अत्यंत चांगला असा उपक्रम अ, आज आपल्या या भागामध्ये अ, प्रमोदजी गांधी यांनी यांच्या अ, पुढाकाराने हा राबवलेला आहे. अ, त्याबद्दल प- सर्वप्रथम मी जिल्हा परिषद शाळा तळवली नंबर दोन आणि अ, आपली पंचक्रोशीतर्फे मी त्यांचे स- आभार मानतो. त्याचप्रमाणे मुलांचे आरोग्य, अ, म्हणजे शिक्षण जेव्हा घ्यायचं असतं मुलांना तेव्हा पहिल्यांदा त्यांचं आरोग्य हे अत्यंत महत्वाचं असतं. मग त्याच्यामध्ये जसं त्यांनी म्हटलं त्याप्रमाणे की कान, नाक, घसा म्हणजे अ, हे अत्यंत महत्वाचे अवयव आहेत. त्याच्यामध्ये अ, सध्याचं जे कोरोनाचं युग गेलं त्याच्यामध्ये डोळ्यावर अ, मुलांना मोबाईल वापरायची सवय लागली, त्यामुळे डोळ्यांवर परिणाम झालेले आहेत किंवा कानावरही काही परिणाम झालेले आहेत. तर अशावर उपचार करणं हे अत्यंत महत्वाचं होतं आणि त्यांच्या त्यांनी पुढाकाराने हे सर्व केलेलं आहे. आणि अ, अ, म्हणजे मी तर खरं तर वडद शाळेमध्ये आहे, आज या शाळेमध्ये आलेलो आहे, पण अ, मला अ, इथे येऊन खूप चांगली माहिती कळली की कायमच आपले जे अ, गांधी साहेब आहेत ते अ, खूप अ, म- मोलाचं सहकार्य हे आपल्या शाळेसाठी त्यांना लाभलं असतं आणि असं सहकार्य त्यांना आपल्या शिक्षण विभागाला कायम अ, लागू दे असं म्हणजे अशी माझी विनंती आहे त्यांच्यासाठी.
अ, माझं नाव शशिकांत मारुती चव्हाण. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आतापर्यंत मी अ, जवळजवळ पाचशेच्या वरती आरोग्य महाआरोग्य शिबिर आणि साडेचारशे ते पाचशे ब्लड डोनेट कॅम्प आणि किमान रोज पाच ते सहा अ, रुग्णांना मोफत आरोग्य तपासणी किंवा त्यांना उपचारासाठी लागणाऱ्या गोष्टींसाठी आपण मदत करत असतो. सन्माननीय अनेक अ, सामाजिक संस्था असू दे, राजकीय पक्ष असू दे, यांच्या माध्यमातून जवळजवळ आठशे ते नऊशे आरोग्य शिबिरं आणि ब्लड डोनेट कॅम्प आपण आयोजित करून ते यशस्वी करतो, जेणेकरून गोरगरीब लोकांना आरोग्याची सुविधा मोफत कशा पद्धतीने मिळेल हा आपला प्रयत्न असतो. सन्माननीय माझे मित्र प्रमोदजी गांधी साहेब यांच्या आरोग्य यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी त्यांनी अ, माझ्याकडे अ, असा शब्द दे- टाकला की आपण अ, मुलांचा रक्तगट, कान, नाक, घसा आणि अ, त्यांचा ब्लड ग्रुप, चष्मे आणि डोळे तपासणी आपण मोफत करून देऊया, त्यांना मोफत चष्मे देऊया. त्यांचा ब्लड ग्रुप त्यांच्या आयुष्यभर त्यांना माहीत पडेल, जेणेकरून त्यांना पुढील अ, आरोग्य किंवा कोणती तपासणी करत असताना ब्लड ग्रुपचा निश्चित त्याचा फायदा होईल. अ, सन्माननीय प्रमोदजी गांधी साहेबांना वाढदिवसाच्या मनपूर्वक लाख लाख शुभेच्छा देतो. आ- अशाच प्रकारचं आरोग्य क्षेत्रामध्ये त्यांनी कार्य करावे अशा प्रकारच्या शुभेच्छा देतो.
केक कोण कापणार? एक तो हा हा कुठे? पुष्पगुच्छ पुष्पगुच्छ.
इकडे बघा जरा. हा, इकडे बघा सगळ्यांनी. स्माईल. जरा सगळ्यांनी.
हो या सचिन भाऊ.